ठराविक लोकांना टार्गेट केलं जाते असं वाटतंय तुम्हाला?
नाही, असं आपण निदर्शन आणून द्या. जर आपल्याला असं वाटत असेल, कोणी जरी असलं, कुठल्या पदावर जरी असलं, तर माझ्या पद परीने एक नागरिक, जबाबदार नागरिक या नात्याने मी पार वाटेल त्या परिस्थितीत त्यांना, त्या कुटुंबाला, त्या लोकांना न्याय मिळवून देणार, हे मी माझं कर्तव्य समजतो.
महाराज साहेब, निंबाळकर, रणजित निंबाळकर आहे, संजय राऊत असतील, अंबादास दानवे असतील, यांनी थेट आरोप केलेला आहे त्यांच्यावर, यांचाच हात आहे.
कोणाचा हात आहे?
रणजित निंबाळकर.
माजी खासदार.
माजी.
एक लक्षात घ्या, कोण काय बोललं मला माहीत नाही, पण जोपर्यंत आरोप करणं सोपं असतं, पण जोपर्यंत सगळं सखोल चौकशी होत नाही, उघडकीस येत नाही, तोपर्यंत आरोप म्हणण्यापेक्षा करणं हे चुकीचं आहे. तपास यंत्रणांना त्यांच्या परीने चौकशी करू द्या. आम्ही आम देखील गप बसलेलो नाही आहे. त्या भागातले जे काय माझे जे मित्रमंडळी आहेत, मी त्यांना स सांगितलं की तुमच्याकडे जर काय माहिती असेल तर मला द्या आणि निश्चितपणे त्यांना न्याय देण्याचं काम मात्र मी करेन.
महाराज साहेब, शेवट.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सातारा जिल्हा शूरवीरांचा, पेन्शनर्स लोकांचा, विविधतेने नटलेल्या सौंदर्याचा, इतिहासाची साक्ष देणाऱ्या गडकिल्ल्यांचा. मात्र याच सातारा जिल्हा सध्या ग्रहण लागले ते म्हणजे अवैध धंद्यांचे. त्यामुळे याच सातारा जिल्ह्याची मान शर्मेने खाली जाण्याची वेळ आली आहे. नमस्कार, मी पौर्णिमा शिंदे. गेल्या काही वर्षांपूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये गुन्हेगार एखादा गुन्हा करण्यापूर्वी दहा वेळा विचार करत होता. मात्र याच सातारा जिल्ह्यात आता एखाद्या गुन्हेगारावर कारवाई करण्यापूर्वी पोलिसांनाच दहा वेळा विचार करावा लागत आहे. ज्याची खावावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी याच म्हणीप्रमाणे सध्या जिल्ह्यातील पोलीस प्रशासन काम करत आहे. अवैध धंदेवाल्यांकडून पोलिसांना हप्ते चालू असल्याने अगदी रस्त्याकडेलाच अवैध धंदेवाल्यांनी आपला बाजार बसवला आहे. हप्ता चालू करा आणि अवैध धंदा सुरू करा हा अलिखित करार सध्या सातारा जिल्ह्यातील पोलिसांकडून अवैध धंदेवाल्यांबरोबर केला जात आहे. अगदी याला सातारा जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक तुषार दोशी हे देखील अपवाद नाहीत. अशी परिस्थिती सध्या साताऱ्यात उद्भवली आहे. सातारा जिल्ह्यातील शहरी भागांप्रमाणेच आता ग्रामीण भागात देखील जुगार, मटका, चक्री, त्याचबरोबर अवैध दारू विक्री तसेच वेश्या व्यवसाय देखील जोमाने सुरू आहे. रस्त्याच्याच कडेला तसेच भर बाजारपेठेमध्ये पत्र्याचे शेड किंवा हिरव्या नेटचे कापड लावलेल्या अनेक ठिकाणांमध्ये हे अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. स्थानिक नागरिकांनी किंवा वृत्तमाध्यमांनी आवाज उठवल्यास पाच सहा लाखाची रोजची उलाढाल असलेल्या अवैध धंद्यांवर पोलिसांकडून अवघ्या पाचशे ते सहाशे रुपयांच्या थातुरमातुर कारवाईचा बडगा उचलला जात आहे.
आणि याच माध्यमातून पोलीस देखील वाहत्या गंगेत हात धुवून घेत आहेत. सातारा जिल्ह्यातील या अवैध धंद्यांना राजकीय पुढाऱ्यांचे देखील तितकेच अभय आहे. हे अवैध धंदे चालवणारे त्या त्या भागातील हेवीवेट नेत्यांचे चेले असल्याचे समोर येत आहे. ज्या पालकमंत्र्यांनी सोलापूर सारख्या ठिकाणी अवैध धंद्यांची पानेमुळे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याच मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यात ऊत आला आहे. याला अपवाद सातारा शहर सुद्धा आहेच. निवडणूक काळात या चेल्यांच्या माध्यमातून फंडिंग सुरू असल्याने त्यांच्यावर कारवाई होऊ नये म्हणून पोलिसांवर देखील याच राजकीय नेत्यांचा दबाव असल्याची चर्चा देखील जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील याच अवैध धंद्यांविषयी वारंवार आवाज उठवून देखील जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांकडून योग्य ती कारवाई होत नसल्याने सातारा येथे झालेल्या पत्रकार परिषद पत्रकार बांधवांनी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे जिल्ह्यातील अवैध धंद्यांविषयी आवाज उठवला होता.
पाहिलं सर तर तुम्हाला चक्रीसारखे किंवा मटक्यासारखे हे जे अवैध व्यवसाय ह्या मोठ्या प्रमाणात म्हणजे अगदी आपल्या पोलीस स्टेशनच्या जवळपास हाकेच्या अंतरावर सुद्धा तुम्हाला ते स्टोर्स दिसतील. असे एकदम सगळीकडे ओपनली चालत याची माहिती वारंवार प्रेसमध्ये आम्ही सुद्धा दिलेली आहे की याच्यावर कारवाई होताना दिसत नाही. आणि जरी कारवाई झाली तर तुटपुंजी कारवाई दाखवण्यापुरती कारवाई दोनशे तीनशे चारशे रुपये जप्त केले अशा कारवाई होतात. हा व्यवसाय हा बंद कधी होणार? आणि की बऱ्याचशा लोकांचे संसार उद्ध्वस्त होते सर याच्यामुळे. दिवसभर कमवायचं, संध्याकाळी यायचं, घालवायचं, घरी काहीच नाही सर. अशी परिस्थिती एकंदरीत आहे. तर हे अवैध व्यवसाय बंद कधी होणार सर?
कारवाई जी होती ती फक्त नावापुरती होती. आठशे, पाचशे, दोन हजार एवढ्याच फक्त मुद्देमाल दाखवला जातोय, परंतु मोठी कारवाई का होत नाही?
मोठी कारवाई काय होत नाही, त्यात अटकही होत नाही आणि अटक होताना फक्त.
आम्ही डायरेक्ट व्हिडिओ सेंड केलेले आहेत, डीवाय एस पी असू द्या, एस पी असू द्या, सगळ्यांना असे व्हिडिओ सेंड केले की इथं एवढे एवढे मुद्देमाल आहेत, तरी सुद्धा फक्त तुटपुंजी म्हणजे हजार, दीड हजार, दोन हजाराची कारवाई दाखवली जाते. मग ह्यात काय नक्की कोण बंगाल काय?
नाही, तुमचा आरोप आहे की पोलीस कमी दाखवतात, त्याचा पुरावा दिला तर बरं होईल मला.
शंभर टक्के.
मी इथं याच्याबद्दल काही बोलणार नाही.
यावेळी आयजी साहेबांनी पुरावे द्या, कारवाई करतो म्हणत पत्रकारांच्या व्यथेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. खरं तर आयजी साहेबांनी दिलेल्या या सल्ल्यावर पत्रकारांनी देखील नवल व्यक्त केले. अगदी रस्त्याकडेलाच सुरू असलेले अवैध धंदे सर्वसामान्यांना दिसतात. साहेब, तुम्ही विचारणा केली असता अगदी लहान मुले देखील सांगतील, मात्र साहेबांनी पुरावे मागणे कितपत योग्य आहे? मात्र अवैध धंद्यांच्या बाबतीत डोळ्यावर पट्टी बांधलेल्या पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्याकडून जी कारवाई झाली नाही ती कारवाई आयजी साहेब करतील या अपेक्षेने पत्रकारांनी अवैध धंद्यांच्या ठिकाणांच्या माहितीसह लाईव्ह लोकेशन आयजी साहेबांना मेसेज करत हे घ्या पुरावे अन आता कारवाई करा अशी माफक अपेक्षा व्यक्त केली. मात्र एकाच मायेची मणी याच म्हणीप्रमाणे पुन्हा एकदा सातारकर यांच्या पदरी निराशाच पडली.
त्यामुळे अवैध धंदेवाल्यांच्या आणि मंत्र्यांच्या चाकरीला बांधले गेलेले पोलीस आपले कर्तव्य विसरून अवैध धंदेवाल्यांचे गुलाम बनले असल्याने सातारा जिल्ह्याची प्रतिमा नक्कीच डागाळली जाणार आहे, हेच सत्य आहे. या धंद्यांची प्रमुख ठिकाणे म्हणजे दहिवडी, सातारा, खेड शिवापूर, रहिमतपूर, कराड, फलटण येथील अवैध धंदेवाल्यांकडून पोलीस आमचं काहीच करू शकत नाही अशी वल्गना व्यक्त करण्यात येत आहे. कारण आमचा नेता आहे मोठा, त्यामुळे सातारा जिल्ह्यात एखादा तरी सिंघम अधिकारी होऊन या अवैध धंद्यावाल्यांचे पाळेमुळे उद्ध्वस्त करणार का, की या अवैध धंद्यांमुळे गोरगरिबांची घरे उद्ध्वस्त होताना पाहत धृतराष्ट्र मंत्र्यांच्या आधिपत्याखाली हे अधिकारी काम करत राहणार, हेच पाहावे लागणार आहे.
सातारा जिल्ह्यातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सातारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल satara news. पाहूयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
विरोधक जाणून बुजून राज्य सरकारला बदनाम करायचं काम करतंय. अंधारे यांना चुकीच्या पद्धतीने विषय मांडायची सवय आहे. अंधारे यांची लायकी अवकात नाही आणि त्यांच्याकडे काय पुरावे आहेत? जर पुरावे असतील तर पोलीस स्टेशनला या, मीडिया ट्रायल का चालवत आहात असा सवाल ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे यांनी उपस्थित केला आहे. बीड जिल्ह्यातील अनेक कामगार फलटणमध्ये येत असतात, त्यांच्यामध्ये भीतीचे वातावरण का निर्माण करताय असा सवाल देखील ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे यांनी उपस्थित केला आहे. अंधारे या नेत्यांना ठरवून बदनाम करण्याचे काम करतात. अंधारे या जात चोर आहेत, दारू पिऊनच त्या पत्रकारांशी बोलतायत असा गंभीर आरोप देखील ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे यांनी केला आहे. अनेक प्रकरणात अंधारे या चमकोगिरी करतात अशी टीका देखील त्यांनी केली आहे.
सर्व पत्रकार बांधवांना जय महाराष्ट्र. विषय असा आहे, महाराष्ट्रातले जी लोक आहेत, ते जे विरोधक आहेत, ते जाणून बुजून इथल्या सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज आपण या अनुषंगानं फलटणला आपण इथं आलो की आमच्या बीड जिल्ह्यातले काही जे लोक आहेत काम करणारे, या लोकांना अशी भीती वाटायला लागली की इथं आपण काम करायला आल्याच्यानंतर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा काय नाही ते. या अनुषंगानं आपण इथं आलेलो आहे. मी डी वाय एस पीला भेटलेलो आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत काय, आणि ज्या पद्धतीने मीडियामध्ये विषय छेडला जातो त्या अनुषंगाने आपण काम करत आहोत किंवा तसा तपास करत आहोत. त्याच्यानंतर आपण दवाखान्यात भेटलो. आपण दवाखान्यात भेटल्याच्या नंतरही तो विषय स्पष्ट झाला की त्यांचा स्वभाव मनमिळाऊ होता, काम चांगलं करत होता, ते आमच्याबरोबर त्यांचा मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळं आमच्याबरोबर ते हसून खेळून होत्या. हा विषय इथपर्यंत झालेला आहे.
पण यामध्ये निंबाळकर साहेबांचं नाव येते, माजी खासदार निंबाळकरांचं नाव येते. सुषमा अंधारे प्रामुख्याने या विषयावरती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. काही पुरावे घेऊन त्या पत्रकार परिषद घेतात आणि त्यांचे कनेक्टिव्हिटी यातली दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
हे बघा, दादांचा काय विषय आहे किंवा काय नाही किंवा त्यांच्याकडे काय पुरावे आहेत हा हे मी सांगू शकत नाही बरं का.
विषय एकच आहे की अंधारेबाईला सगळ्यात चुकीच्या पद्धतीनं मांडणी करण्याचा स्वभाव आहे. माझ्या बाबतीत त्या मूर्ख पद्धतीनं त्या बाईनं विषय केला. काय तिची अवकात आहे, काय तिची लायक आहे? एखाद्या माणसाबद्दल चुकीच्या पद्धतीनं बोलायचं, चुकीच्या पद्धतीनं मांडणी करायची, तुम्ही पुरावे घेता तर काय पुरावे तुम्ही देणार आहात? जे थेट पुरावे असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला या ना. ट्रायल मीडिया तुम्ही कशाला चालवताय, कशाला पिशी घेताय? तुमच्याकडे जर पुरावे असतील कुठल्याही मातबर माणसाबद्दल तर तुम्ही येऊन तिथं बोलू शकतात. आमच्या याच्याबद्दलचं काही दुमत नाही. मी फक्त याच्यासाठी आलो की सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या बीड जिल्ह्यातले माता भगिनी इथं काम करायला, उद्या कारखाना चालू होते, कारखान्याच्या संबंधाने सगळे लोक येतात. बीड जिल्ह्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण होऊ नये आणि महाराष्ट्राचं सामाजिक आरोग्य सलोखा चांगला राहावा या अनुषंगाने आपण इथं भेट देण्यासाठी आलेलो होतो. सुषमा अंधारेनं सातत्यानं खोटीच मांडणी करत गेली. अहो आम्ही कधी खोटी मांडणी केली का?
सुषमा अंधारे मांडणी करतायत, दोनशे सत्याहत्तर गुन्हे फलटणमध्ये दाखल आहेत मुकादमांच्या विरोधात, अनेक लोकांना मारहाण झाल्याचं देखील त्या सांगतायत. हे खोटं आहे का? ना खोटं असेल तर ते कसं खोटं आहे तुम्ही ते सांगा.
हे बघा, त्यांनी साक्षी पुरावे द्यावेत, त्यांनी फक्त गुन्हे दाखल दोनशे एफ दोनशे सत्याहत्तर जरी एफ आय आर असल्या तरी त्याचं कुणाचं नाव आहे त्याच्यामध्ये?
दोनशे सत्याहत्तर एफ आय आर दाखवतायत त्या.
कारखान्याचं नाव असेल किंवा ज्यानं मारहाण केली त्या आरोपीचं नाव असेल ना. पण तुम्ही ठरवून एखाद्या पक्षामध्ये काम करणाऱ्या एखाद्या मंत्र्याला किंवा इथल्या पालकमंत्र्यांना किंवा इथल्या आमदारांना तुम्ही ठरवून तुम्ही बदनाम करतात, हे चुकीचं आहे ना. आणि अशा पद्धतीचं राजकारण असू शकत नाही ना. अहो आम्ही त्या बाईला कधी विचारलं का की बाई तू जात चोर आहेस म्हणून? अंधारे बाई जात चोर आहे आम्ही कधी म्हणलं का? त्याला आम्ही कधी म्हणलं का तू तुझ्या बापाचं नाव सांग? त्याला कधी आम्ही म्हणलं का की तुझ्या नवऱ्याचं तू खरं नाव सांग? त्याला आम्ही कधी म्हणलं का? अरे दारू पिऊन तुम्ही काय बाईट घेता? दारू पिऊन तुम्ही आमच्यावर सांगता की ही बाई सांगते मला की तुमच्यावर माझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जर तुम्ही चौकशी केली आणि तुम्हाला जर आढळून आलं तर मी आत्महत्या करतो.
दारू पिऊन म्हणजे नेमकं कोण दारू पिऊन बाईट देते आणि नेमकं
सुषमा अंधारे दारू पिऊनच सातत्यानं बोलते महाराष्ट्रासमोर. हीच बाई बोलते, कारण सगळी चुकीची मांडणी करते. कारण विषय कसा असतो की विषय वेगळा असतो आणि वेगळ्या पद्धतीने घेतलं जातं.
मग आताची पण मांडणी तशीच होते वाटते, दारू पिऊन
बिल होऊ शकते, होऊ शकते,
आत्ता पत्र आता आत्ता पत्रकार परिषद आत्ता पत्रकार परिषद चालू आहे ती दारू पिऊनच चालू आहे काय?
होऊ शकते, कारण चुकीची मांडणी तुम्ही करताय.
काय पुरावे आहेत का तुमच्याकडे? अंधारे मॅडम दारू
काय करायचं? अभी हे माझ्याकडे तुम्हाला दाखवतो पुरावे की ही जी बाई या पद्धतीनं बोलते, हे बघा,
दारू पिल्याचे काही पुरावे आहेत का?
दारू पिल्याचे काय पुरावे आहेत का?
दारू पिल्याशिवाय माणूस असं बोलू शकत नाही ना.
नाही,
तुम्ही एखाद्या माणसावर जर म्हणतात की तुमच्यावर बलात्कार झालाय, तुमच्यावर बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत, ही कुठली पद्धत आहे?
तुमच्याकडे पुरावे आहेत का तुमच्याकडे?
म्हणजे एखाद्या पक्षामध्ये काम करणाऱ्या माणसाला तुम्ही काय नामहरम करता तुम्ही?
एका बाजूला फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरला न्याय भेटावा म्हणून तुम्ही इकडे आलाय आणि एका दुसऱ्या महिलेबाबत तुम्ही आक्षेपार्ह बोलताय, खालच्या भाषेत बोलताय, लायकी आहे काय, असं आहे का, हे कितपत योग्य आहे?
आम्ही
दारुडे आहे वगैरे.
तेच ते सांगतोय मी तुम्हाला की हे बघा कुठल्या,
म्हणजे महिला महिलांचा हा सन्मान तुम्ही करता का?
तेच सांगतोय मी तुम्हाला की महिलांचा सन्मान आम्ही करतोय. हे बघा, सोलापूर जिल्हा अध्यक्ष, देशमुख साहेब होते, त्यांच्या प्रकरणामध्ये यांनी हस्तक्षेप केला अंधारेबाईनं, त्याच्यामध्ये त्यांना त्यांना घरही मिळालं नाही, त्यांना न्यायही मिळाला नाही. आदरणीय फुके साहेब आमदार साहेब, त्यांच्या भावजईच्या संबंधाने यांनी हस्तक्षेप केला, त्यांनाही घर मिळालं नाही, त्यांनाही त्यांचं शांती मिळालं नाही. म्हणजे या महिलेनं जिथं जिथं बोलली तिथं तिथं त्यांना इथं न्याय मिळाला नाही. फक्त राजकारणासाठी आपली चमकोगिरी तुम्ही करताय आणि या चमकोगिरीपोटी तुम्ही खरं जी वास्तव आहे ती वास्तव थांबते. तुम्ही राजकारण करू नका, न्याय मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये इथल्या सगळ्या संस्था काम करणार आहेत, पण स्वतःची चमकोगिरी करण्यासाठी या या गोष्टीमुळे उद्धव ठाकरे साहेबांनी या बाईला हाकलून दिलं. ही परिस्थिती त्यांची आहे, तुम्ही खोटी मांडणी करताय.
उप उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या त्या उपनेत्या आहेत, तुम्ही म्हणताय हकालून दिलं, कधी हकलपट्टी झाली? काय कसं हकलपट्टी कधी झाली त्यांची?
अहो तुम्ही बघितलं ना की दसऱ्याच्या कार्यक्रम दसऱ्याच्या कार्यक्रम अहो अधिक अधिक प्रमाणामध्ये त्यांना सन्मान करून त्यांना बाजूला काढणार आहेत. दसऱ्याच्या कार्यक्रमाला त्यांना बोलू दिलं नाही, चुकीची मांडणी करताय आणि तुम्ही पक्षाच्या विरोधाची भूमिका मांडत असताना तुम्ही तर मतदान तुम्ही वळवू शकत नाहीत आणि सातत्यानं तुम्ही एकनाथ शिंदेच्या बद्दल तुम्ही टीका करताय आमच्या नेत्याबद्दल.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
कराडच्या पहिल्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा शारदाताई जाधव, काँग्रेससोबत असलेल्या जनशक्ती आघाडीचे प्रमुख अरुण जाधव यांच्यासह कराडमधील नऊ आजी माजी नगरसेवकांनी कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली भाजपात जाहीर प्रवेश केला. कराड शहराच्या जडणघडण राजकारणात, समाजकारणात योगदान देणारे जाधव कुटुंबियांसह इतर आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक हे कराडच्या विकासाचा ध्यास घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये आले असून त्यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना उचित न्याय दिला जाईल अशी ग्वाही कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी दिली.
आज आदरणीय अरुणदादा, आदरणीय शारदाताई, आदरणीय आशुदादा आणि त्यांचे सगळे सहकारी यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश हा आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आणि चंद्रकांत दादा पाटील साहेबांनी घेतलेला आहे. दीर्घकाळ कराडच्या राजकारणामध्ये ज्यांनी सामाजिक आणि राजकीय कामातून आपला ठसा उमटवलाय अशा जाधव परिवारांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा निर्णय घेतला.
भारतीय जनता पार्टी हा सबंध जनशक्ती आघाडीच्या एकूण एक कार्यकर्त्याला न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका येणाऱ्या काळामध्ये करेल आणि ज्या उद्देशाने आपण भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहात की ह्या शहराचा विकास झाला पाहिजे, शहराची प्रगती झाली पाहिजे, त्या विकासाच्या आणि प्रगतीच्या तुमच्या प्लॅनला, तुमच्या मनामध्ये असणाऱ्या स्वप्नाची पूर्तता करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही करू.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकर याची आज पोलीस कोठडी संपली असून त्याला न्यायालयामध्ये फलटण पोलिसांनी हजर केले. दरम्यान आरोपी प्रशांत बनकर याचे वकील भोंगळे यांनी प्रशांत बनकर याला आधीच पोलीस कोठडी दिली होती. आता अधिकच्या पोलीस कोठडीची गरज नसून न्यायालयीन कोठडी सुनावण्यात यावी अशी मागणी न्यायालयाकडे केली. दरम्यान सरकारी वकिलांनी केलेल्या युक्तिवादामध्ये व पोलिसांनी मांडलेल्या बाजूमध्ये आरोपी प्रशांत बनकर यांच्याकडून त्याच्या मोबाईलमधील बराच डाटा अजून रिकव्हर करायचा असून त्याला किमान पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी केली. दरम्यान न्यायालयाने दोन्ही बाजूंकडून युक्तिवाद ऐकून घेत प्रशांत बनकर याला तीस ऑक्टोबरपर्यंत तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
साताऱ्यातून आणखीन एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. साताऱ्यातील कराड तालुक्यातील नांदलापूर गावच्या हद्दीत पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून दोन दुचाकीवरून आलेल्या तिघांनी सिनेस्टाईल एकाचा पाठलाग करून कोयत्याने सपासप वार केले. यामध्ये जखीनवाडी येथील प्रवीण बोंड्रे याचा मृत्यू झाला आहे. पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून दोन दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी प्रवीण बोंड्रे याच्या दुचाकीला धडक दिली. त्यानंतर प्रवीण बोंड्रे हा मुख्य रस्त्यावरून दुचाकी सोडून एका बोळात लपला. मात्र त्या बोळात पुढील बाजूने आणि मागील बाजूने हल्लेखोरांनी त्याला घेरले आणि त्याच्यावर कोयत्याने हल्ला केला. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी डीवायएसपी राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनल satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
पुसेसावळी येथील खासगी सावकाराकडून एक लाख रुपयाच्या व्याजापोटी कळंबी तालुका खटाव येथील बाबासो सुतार वय वर्ष पंच्याहत्तर यांच्याकडून दहा वर्षात राहते घर आणि सुमारे अठरा लाख पन्नास हजार रुपयाची वसुली करण्यात आली. तरी देखील मुद्दल आणि व्याजाची मागणी करत संबंधित पीडित कुटुंबाला दमदाटी होत असल्याची फिर्याद दिल्याने उदय आनंदराव माळवे राहणार पुसेसावळी यांच्या विरोधात महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदाच्या कलम एकोणचाळीस व पंचेचाळीस तसेच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे एकावन्न दोन आणि तीनशे एकावन्न तीन अन्वये औंध पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठेचाळीस दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला आहे. याबाबत संबंधित पीडित कुटुंबाचा आढावा सातारा न्यूजने घेतला आहे.
हे घर आहे का? हे घर कुठलं तुमचं जुनं?
मला येतं कमी ऐकायला.
हे घर जुनं आहे का तुमचं?
हो, जुनं.
मग ह्याचं काय केलं आहे?
हे जुनं घर आहे, हे विकत घेतलं होतं त्यानं खरेदी. पण आम्ही ते पैसे भागवून,
खरेदी म्हणजे पैसे देऊन घेतलं होतं का कसं?
पैसे आम्हाला कुठलं, हा ह्या पैशात ह्याच्यात घर घेतलं.
मग व्याजात कोणाच्या नावावर घेतले लिहून?
आता आमच्या त्याच्या आईच्या नावचा कागद केला त्यानं,
हां, मग ती फिरवून दिलं आहे का?
नाही अजून परत दिलं
ह्याचं पैसे मा देऊन बी तुम्हाला दिलेलं नाही माघारी ते.
नाही. ते दहा हजार रुपये म्हणे कागदाला खर्च येईल ते भरा, तुमच्या नावावर करून देतो. आम्हाला दहा हजार कुठलं यायचं कागदाच्या खर्चाला.
हे तुमचं पहिलं जुनं घर आहे का?
हां, जुना आहे.
हे घर नावावर करून घेतलं किती दिवस झाले त्याला
कोणी
त्या माणसानं?
झालं असेल की चार एक वर्ष झाले, तीन वर्ष तर झाली असतील.
तीन वर्ष. आता तुमचं नाव सांगा आधी.
विमल बाबा सुतार.
आणि बाबा तुमचं नाव?
बाबा.
बाबा गणपती सुतार.
मग काल परवा दिवशी तुम्ही काहीतरी औंध पोलीस स्टेशनला गेला होता, काहीतरी एक सावकारीचा असा काही गुन्हा दाखल केला आहे तुम्ही, तर नक्की काय विषय काय झाला होता, काय सांगाल का जरा माहिती?
हो. हो.
काय सांगायचं?
आपण कशाला गेलो आम्ही स्टेशनला?
औंधाला आपण कंप्लेंट द्यायला गेलो,
हो, आता आम्ही कुठवर कर्जात, आम्ही जगतच नाही, नाहीतर मग आम्हाला मरण्याशिवाय पर्याय नाही. आता काहीतरी आम्ही औषध पिऊन आपलं मरून जाऊ.
कंप्लेंट द्यायला गेलो.
मग काय विषय काय झाला होता? काय कंप्लेंट दिली ती?
काय आता पोरासनी व्याजाचं व्याज, व्याजाचं व्याज, व्याजाचं व्याज करून पोराने आम्हाला सांगितलं नाही.
काय झालं, हे तर पैसे घेऊन घेऊन
हां,
झालं. आणि अजून बी आमच्यावर जर आठ दहा लाख रुपये बँकेचं त्याला पैसे द्या पाहिजे जर आमच्याकडं असलं तर आम्ही देणार कशानं?
उप उपासल्या.
आम्ही जेव्हा आणायला माग दहा माणसं आमच्या कुटुंबात.
किती कर्ज घेतलं होतं? कर्ज किती घेतलं होतं तुम्ही?
आता ती पोराने
किती घेतलं होतं?
किती घेतलं होतं आता कसं सांग सांगा, तुम्हाला माहीत असेल.
सुरुवातीला एक लाख घेतलं, पुन्हा एक लाखाचं दोन लाख घेतलं, पुन्हा ह्याला नेलं बारामतीला, तिकडं दोन लाखाचं मटेरियल दिलं. त्याच्या जायला तर तीन लाखाचं व्याज किती होणार दहा टक्क्यानं? ते पोरासनी फेटायचं राहिलं. पुन्हा रोटरी, पुन्हा काय ती बी भागना, पुन्हा बँकेचं प्रकरण.
ती बागना पुन्हा घरातलं डाग,
एवढं सगळं पैसे जाऊन आमच्या उरावाजून बँक आहे त्या
घरातलं डागडूग बी सगळं दिलं.
डाग सगळं मोडून गेलं.
म्हणजे तुम्ही मूळ रक्कम एक लाख रुपये घेतली होती आणि ते व्याजापोटी त्याला गेले किती पैसे?
हो, अहो एवढ्या पैशाचं व्याज जाते का? पोरांचा धंदा कसला, काचेच्या दुकानाचा धंदा किती मिळायचं? घर खर्चापुरतं मिळायचे पंचायत, ते दहा टक्क्यानं व्हायला लागलं. एका लाखाचं दोन लाख, दोन लाख चार लाख.
चक्रवाढ व्याज घेतलं तुमच्याकडनं.
आपण चक्रवाढ व्याज आता जरी पन्नास झाले, पन्नासावर पुन्हा आणखी दोन ते अडीच लाखात तीन लाख करायचे, असं केलं.
तिकडलं बी घर त्यांच्या नावावरच आहे.
सत्य आहे. आम्हाला काय ते
तीन खण घर त्याच्याच नावावर.
तुम्ही आता औंधाला जे तक्रार दिली आहे त्यात सांगितलं अठरा लाख पन्नास हजार रुपये त्याला तुम्ही दिले ते.
आता ध्यानात आहे का सगळं आमच्या मागं बी काय नाही.
नाही नाही दिले ते असं सांगितलं तर ते तेवढे पैसे तुम्ही
आमच्या आकडं बघा काय ध्यानात नाही तर पोराने आणि पोरं आता घरात गप्प बसते ती या.
हो,
हं.
सांगा ना ती काय.
बँका यायला लागली या दुकानात,
आता त्या बँका आम्ही कशानं द्यायच्या?
नोटीस यायला लागली. आता काय करायचं? आता काय राहिलंच नाही आमच्याकडं. घर बी राहिलं नाही, सोनं राहिलं नाही बँकेला द्यायला, आणि तेवढ्या पैशाचं काम बी होईना बँकेच्या हप्त्याचं.
बँकेचं कर्ज
घर तिकडलं त्याच्याच नावावर आहे. रात्रीचं याचा खाटावर बसून आताच दे याचा, आता नसलं की दे ठेव दोन हजार खिशात घाल, असाच गाडीत बस गाडीत न्याचा, गाडीतनं जेवाय दे हॉटेलात काय. आम्ही न दोघं नवरा बायको घाबरून जायचं. सुनांचं माझं गळ्यातलं डाग सगळं त्याच्या पायात घालवलं, घाण ठेवलं. ते बी डोरले. आम्हाला डाग कुठलं डोरल्याशिवाय डागच नाही. आम्ही हातावर पोट भरणारी माणसं.
तशी जमीन एकर दीड एकर ती बी त्याच्या पैशाच्या पायात विकली. मग आता ते नुसतं नाव काढलं तर डोळ्यातनं पाणी येतं आमच्या, धडाधडा रडतो आम्ही रात्रंदिवस, ते डोळ्यातनं जात नाही.
नक्की कोण म्हणजे कुणाकडनं घेतलं होतं पैसे तुम्ही? नाव काय त्याचं?
त्याचं नाव त्याचं नाव काय?
उदय उदय माळवे.
कुठला आहे तो?
हां.
वंजारवाडी.
वंजारवाडी. परत आता.
चांगलं पोरांचं दुकान चाललं होतं, आपलं पोटापुरतं करून खात होतं. आणि अचानक आपलं जाऊन दुकानावर वडापाव खा, चहा पाणी पे, आणि पैसे लागले तर घे मागून. मालाला दिलं, त्याला माल घेऊन दिला. पुन्हा त्याचं याज भर, ते एवढं याज झालं भर, एवढं याज झालं, असं करीत करीत ते घरापर्यंत पोचलं. घर लिहून घेतलं, तिकडलं घर घेतलं, डाग गेलं, वावर गेलं. आता आम्ही जगायचं कसं? कशाच्या आधारावर जगणार आम्ही आता? औषध पेल्याशिवाय आम्हाला आता पर्यायच नाही. अजून पोरं लहान लहान आमची दहावीला सहावीला आहे ती, बाळं दोन दोन वर्षाची दोन आहे ती. सुनांच्या गळ्यात एक मणी नाही, आमच्या गळ्यात नाही.